नमस्कार. आज आपण एका खूप गाजलेल्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, पण एका वेगळ्या अँगलने.
अच्छा.
हो, आपल्याकडे Tara Westoverचं जे Educated पुस्तक आहे त्यावरचा एक मराठी परीक्षण स्रोत आहे. म्हणजे एका समीक्षकाने त्यावर काय लिहिलंय ते आपण बघणार आहोत.
बरं, इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपण थेट पुस्तकाऐवजी त्यावरील एका मराठी रिव्ह्यूअरवर लक्ष केंद्रित करतोय.
अगदी. या चर्चेतून आपल्याला हे बघायचंय की हा विशिष्ट रिव्ह्यू Taraच्या कथेला कसं पाहतो, शिक्षण, स्वातंत्र्य, स्वतःला शोधणं या गोष्टी या परीक्षणात कशा मांडल्यात.
हो, कारण मूळ कथाच खूप विलक्षण आहे.
हो ना, म्हणजे औपचारिक शिक्षण नाही आणि थेट केम्ब्रिज, हार्वर्ड ही कल्पनाच अविश्वसनीय वाटते. तर पाहूया हा स्रोत काय म्हणतो याबद्दल.
नक्कीच. हा रिव्ह्यू म्हणजे एका वाचकाचा किंवा समीक्षकाचा दृष्टिकोन आहे हे लक्षात ठेवायला हवं. तो आपल्याला Taraच्या प्रवासातल्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या वाटल्या किंवा त्यातून काय बोध घेतला गेला हे सांगेल.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया तिच्या पार्श्वभूमीपासून. स्रोतानुसार Taraचा जन्म अमेरिकेत आयडाहोमध्ये एका मॉर्मॉन कुटुंबात झाला.
हो, आणि ते कुटुंब म्हणजे फक्त धार्मिक नाही, तर एकदम काय म्हणतात त्याला, आधुनिक जगापासनं पूर्णपणे अलिप्त.
अगदी. म्हणजे सरकार, शिक्षण, अगदी हॉस्पिटल वगैरे कशापासूनच लांब. समीक्षक तसं नमूद करतो.
हो, आणि ही गोष्ट खूप महत्वाची आहे, कारण तिच्या वडिलांचा या सगळ्या गोष्टींवर, म्हणजे शाळा, डॉक्टर, दवाखाने यावर अजिबात विश्वास नव्हता. रिव्ह्यू सांगतो की त्यांच्या मते हे सगळं म्हणजे सरकारचं जाळं आहे.
अच्छा.
त्यामुळे Tara आणि तिची भावंड कधी शाळेतच गेली नाहीत. घरी जे काही शिकवलं गेलं ते पण अनियमित आणि मुख्यत्वे वडिलांच्या विचारसरणीला धरून.
बापरे, म्हणजे बाहेरच्या जगाची काहीच कल्पना नाही. स्रोतातला तो शब्दप्रयोग अगदी बरोबर वाटतो. तिचं बालपण अज्ञान, भीती आणि कठोर नियमांच्या छायेत गेलं.
खरे. समीक्षकाने कदाचित काही उदाहरणं पण दिली असतील रिव्ह्यूमध्ये, म्हणजे अपघात झाला तरी डॉक्टर नाही किंवा जगाबद्दल काहीच माहिती नाही. ही फक्त माहितीची कमी नव्हती, नाही का?
नाही नाही, हे एका विचारधारेचं बंधन होतं.
अगदी. त्यांचं जग म्हणजे एक बंदिस्त बेटच होतं, जिथे वडिलांचा शब्द शेवटचा. शिक्षण म्हणजे ब्रेन वॉशिंग आणि डॉक्टर म्हणजे धोकादायक, अशी त्यांची धारणा होती.
अशा वातावरणात वाढलेल्या मुलांसाठी तेच खरं जग असतं.
बरोबर. पण समीक्षक इथे एक महत्वाचा मुद्दा मांडतो की Taraच्या बाबतीत काहीतरी वेगळं घडत होतं. तिच्या मनात प्रश्न येत होते.
हो, ही गोष्ट समीक्षकाला महत्वाची वाटती असं दिसतंय, कारण इतकी प्रतिकूल परिस्थिती असूनही तिच्या मनात ते कुतूहल होतं.
आणि ते प्रश्न पण कसे आहेत बघा, खरं जग कसं असेल किंवा ज्ञानाचं खरं सामर्थ्य काय आहे, हे साधे प्रश्न नाहीत.
नाहीच. हे तिच्या अस्तित्वावरच प्रश्न विचारणारे होते. समीक्षक कदाचित यालाच तिच्या बदलाची पहिली ठिणगी मानतो.
निश्चितच. याला आपण आंतरिक जिज्ञासा म्हणू शकतो. समीक्षकाच्या मते हेच कुतूहल तिला तिच्या जगाच्या भिंती ओलांडायला मदत करतं.
म्हणजे जेव्हा आजूबाजूचं वास्तव आणि मनातले प्रश्न यात फरक जाणवतो, तेव्हा बदलाला सुरुवात होते.
अगदी. आणि समीक्षक कदाचित तिच्या मोठ्या भावाचा पण उल्लेख करत असेल. तो घराबाहेर पडून शिकला होता ना?
हो, बरोबर.
कदाचित त्याच्यामुळेच तिला शिक्षणाच्या शक्यतेची अंधुकशी कल्पना आली असेल.
आणि मग सुरू झाला तिचा शिक्षणासाठीचा संघर्ष. या रिव्ह्यूनुसार तिने स्वतःहून अभ्यास सुरू केला, गणित शिकली, ACT परीक्षेची तयारी केली.
हो.
समीक्षकाने संघर्ष करत करत असं म्हटलंय. याचा अर्थ फक्त अभ्यासातला संघर्ष नसावा, नाही का?
नक्कीच नाही. घरातून विरोध तर होताच, शिवाय शिक्षणासाठी जे बेसिक ज्ञान लागतं ते नव्हतं. आणि मग एका पूर्णपणे वेगळ्या जगात जाताना भावनिक, सामाजिक आव्हानं पण असणारच. समीक्षक हेच सगळं सुचवतोय असं वाटतं.
बरोबर. विचार करा ना, जिला हॉलोकॉस्ट म्हणजे काय हे पण माहीत नव्हतं, तिला युनिव्हर्सिटीत बसायचं होतं, इतिहास, विज्ञान काहीच माहीत नाही.
हो, समीक्षकाने कदाचित तिच्या सुरुवातीच्या कॉलेज वर्षांमधल्या अडचणी, तिचा गोंधळ, तिला मिळालेली मदत याबद्दलही लिहिलं असेल.
BYUमध्ये प्रवेश मिळवणं ही पहिली पायरी होती, पण तिथून केम्ब्रिज आणि हार्वर्डपर्यंत जाणं.
ते खरंच अविश्वसनीय आहे. हे तिच्या असामान्य जिद्दीचं आणि क्षमतेचं प्रतीक आहे असं समीक्षक म्हणतोय.
आणि हा प्रवास फक्त अकॅडमिक नव्हता, नाही का? शिक्षणामुळे तिच्या विचारांमध्ये बदल होत होता.
हो.
आणि त्यामुळे कुटुंबासोबतचं नातं पण गुंतागुंतीचं होत गेलं असेल.
अगदी. आणि इथेच आपण येतो पुस्तकाच्या मूळ संदेशाकडे, जसा तो ह्या रिव्ह्यूमध्ये मांडला आहे. समीक्षक म्हणतो की शिक्षण फक्त डिग्री किंवा पुस्तकापुरतं नसतं.
हा संदेश आपण नेहमी ऐकतो, पण इथे त्याचा अर्थ काय आहे समीक्षकाच्या मते?
विचारायला शिकवतं. तिने जे आयुष्य जगली, ज्या मूल्यांवर विश्वास ठेवला, त्यावर विचार करायला लावतं.
म्हणजे शिक्षण तिला एक प्रकारे बाहेरून बघायला शिकवतं स्वतःच्या अनुभवांकडे.
बरोबर. आणि कदाचित समीक्षक हे पण सांगत असेल की शिक्षणामुळे तिला तिच्या अनुभवांना नाव देता आलं. जसं की भावाकडून होणारा त्रास, तो फक्त घरातला वाद नाहीये, तो अत्याचार असू शकतो, हे तिला कळलं.
बापरे, म्हणजे स्वतःच्या विचारांवर उभं राहायला शिकणं हा खूप मोठा बदल आहे. समीक्षक ह्यालाच आत्मशोध म्हणत असावा.
अगदी. आणि हा आत्मशोध सोपा नसतो असाही समीक्षक सुचवतो. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबावर, तुमच्या मुळांवर प्रश्न विचारता, तेव्हा एकटेपणा येतो, अपराधी वाटतं.
हो ना, कुटुंबावरचं प्रेम आणि नवसत्य यातला संघर्ष.
बरोबर. शिक्षण स्वातंत्र्य देतं, पण त्या स्वातंत्र्याची किंमत पण असते, असं समीक्षक म्हणतोय कदाचित.
स्रोतातला पुढचा मुद्दा पण महत्वाचा आहे.
अडचणी कितीही असल्या तरी जिद्द आणि स्वप्नांमुळे आपण आयुष्य बदलू शकतो. समीक्षकाने ताराच्या कथेला याचंच उदाहरण मांडलंय.
हो, पण हे फक्त प्रयत्न करा म्हणजे यश मिळेल असं साधं नाहीये.
नाही वाटत.
समीक्षकाच्या मते ताराची जिद्द ही फक्त अभ्यासातली नव्हती, ती तिच्या अस्तित्वाची लढाई होती. तिला स्वतःचं सत्य शोधायचं होतं.
हो.
समीक्षकाने तिचे धाडसी निर्णय पण अधोरेखित केले असतील, जसं की कुटुंबाच्या विरोधात जाऊन शिक्षण घेणं किंवा मदतीसाठी बाहेरच्या जगाकडे बघणं. ही स्वप्न फक्त करिअरची नव्हती, तर स्वतःच्या अस्तित्वाला अर्थ देण्याची होती. तिची इच्छाशक्ती, पर्सनल will खूप प्रबळ होती.
यामुळेच समीक्षक तिच्या प्रवासाला खूप प्रेरणादायी मानतो. त्याने काही गोष्टी स्पष्टपणे मांडल्या आहेत. पहिलं म्हणजे अज्ञानातून ज्ञानाकडे प्रवास.
हो, ज्याबद्दल आपण बोललो, पण हा प्रवास म्हणजे फक्त माहिती मिळवणं नाहीये समीक्षकाच्या दृष्टीनं.
मग काय आहे?
हा जगाकडे आणि स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्याचा प्रवास आहे. केवळ पुस्तकं वाचणं नाही, तर टीकात्मक विचार, क्रिटिकल थिंकिंग करण्याची क्षमता मिळवणं.
अच्छा.
अज्ञानाच्या अंधारातून बाहेर पडून स्वतःच्या विचारांच्या प्रकाशात येणं हा खरा बदल आहे, असं समीक्षक म्हणतो. त्यांना कदाचित तिच्या वर्गातला एखादा अनुभव सांगितला असेल, जिथे तिला पहिल्यांदा धक्का बसला की तिच्या समजुती चुकीच्या होत्या.
दुसरा पैलू आहे कुटुंबाच्या बंधनातून स्वातंत्र्याकडे वाटचाल. हे बंधन फक्त शारीरिक नव्हतं म्हणताय तुम्ही?
अजिबात नाही. हे वैचारिक आणि भावनिक बंधन होतं. कुटुंबाचं प्रेम, अपेक्षा, त्यांची विचारसरणीची चौकट यातून बाहेर पडणं खूप अवघड असतं.
हो, खरंय.
शिक्षणामुळे मिळालेल्या नव्या विचारांमुळे ताराला हे बंधन जाणवलं आणि त्यातून बाहेर पडण्याची ताकद मिळाली, असं समीक्षक सांगतो. हे स्वातंत्र्य म्हणजे कुटुंबाला नाकारणं नाही, तर स्वतःच्या विचारांवर ठाम राहण्याचं स्वातंत्र्य आहे.
आणि त्यासाठी जी भावनिक किंमत मोजावी लागली असेल.
हो, त्यावरही समीक्षकाने बोट ठेवलं असेल कदाचित.
आणि तिसरा प्रेरणादायी पैलू, स्वप्नांच्या दिशेने चालण्याची प्रेरणा. समीक्षकाला वाटतं की तिची कथा इतरांनाही प्रेरणा देईल.
नक्कीच, कारण ही फक्त एका व्यक्तीची कहाणी नाहीये. समीक्षक ह्याला मानवी क्षमतेचं आणि ज्ञानाच्या परिवर्तनीय शक्तीचं, म्हणजे ट्रान्सफॉर्मेटिव्ह पॉवरचं प्रतीक मानतो.
म्हणजे कितीही वाईट परिस्थितीतून माणूस वर येऊ शकतो हे दिसतं.
अगदी. ज्ञान फक्त माहिती देत नाही, ते आपल्याला बदलून टाकतं, आपल्याला सक्षम बनवतं.
खरे. तर या परीक्षण स्रोताच्या आपल्या आजच्या या चर्चेतून काही गोष्टी स्पष्ट झाल्या. एक म्हणजे या समीक्षकाने ताराच्या कथेतल्या घटनांपेक्षा तिच्या आंतरिक संघर्षावर, तिच्या वैचारिक बदलावर आणि शिक्षणाच्या भूमिकेवर जास्त भर दिलाय.
बरोबर. दुसरं म्हणजे समीक्षकाच्या मते शिक्षण म्हणजे फक्त औपचारिक डिग्री नाही, तर ते विचार करण्याची, प्रश्न विचारण्याची आणि स्वतःची ओळख घडवण्याची प्रक्रिया आहे.
हो, आणि तारासाठी ते एक प्रकारे मुक्तीचं साधन ठरलं, तिच्या भूतकाळापासून आणि कुटुंबाच्या विचारधारेपासून.
तिसरं म्हणजे समीक्षक तिच्या कथेला केवळ यशोगाथा म्हणून नाही बघत, तर ती मानवी जिद्द आणि स्वप्नांच्या ताकदीचं प्रतीक आहे असं मानतो.
इतरांना प्रेरणा देणारी कथा.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, जो ह्या समीक्षकाच्या मांडणीतूनच येतोय.
काय?
समीक्षकाने ताराचा प्रवास ज्ञानाकडे आणि स्वातंत्र्याकडे जाणारा म्हणून दाखवलाय. हे ठीक आहे, पण ह्या प्रवासात एक मोठा आंतरिक संघर्ष असतोच.
म्हणजे?
म्हणजे जेव्हा शिक्षणामुळे कळलेलं नवं सत्य आणि लहानपणापासून मनात रुजलेलं श्रद्धा, कुटुंबाबद्दलचं प्रेम, कर्तव्य यांच्यात जेव्हा टक्कर होते, तेव्हा व्यक्ती त्याचा सामना कसा करतो?
अच्छा.
ज्ञानामुळे मिळालेला मोकळा श्वास महत्वाचा की जुन्या नात्यांची भावनिक ओढ? हा समतोल साधताना किती घालमेल होत असेल. समीक्षकाने कदाचित ह्या द्वंद्वावर जास्त भर दिला असेल, कारण हेच द्वंद्व Educatedला फक्त एक संघर्षाची कहाणी न ठेवता मानवी अस्तित्वाच्या गुंतागुंतीचं चित्रण बनवतं. हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे, नाही का?